मित्रांनो नमस्कार. अशी तर व्हिडिओ मी बनवत नाही, पण आज जाणून बुजून मला बनवावा लागतो आणि आज खरंच माझा दिमाग हललेला आहे. कारण की विषय असा झालेला आहे की आपले मित्र आहे संभाजीनगरचे, बालाजी धोरणपल्ल्या नावाचे, तुम्ही पण बरेचसे जण त्यातले ओळखत असाल त्यांना. तर ते पण काही पोस्ट बनवतात, कविता लिहितात आणि सोशल मीडियावरती पोस्ट करतात. पण आमच्या ज्या पोस्ट असतात त्या प्रत्येक महिलेसाठी नसतात, आया बहिणी आम्हाला पण येतात. पण मला हे सांगायचंय की ज्या खोट्या केसेस वाढत चाललेल्या आहेत, 498 असेल, 125 DV असेल, डोमेस्टिक व्हायलन्स असेल, हे खरंच खरं असतं का? आणि मुलांनी शिक्षा नक्की का भोगायची? ग्राउंड पातळीवर जाऊन कुठल्याही गोष्टीचा सखोल विचार न करता डायरेक्ट मुलांना आणि मुलांच्या घरच्यांना शिक्षा सुनावली जाते, त्यांना जेलमध्ये जावं लागतं. त्यांच्यासोबत त्याची आई पण असतील, त्याची बहीण पण असतील, त्या महिला नाहीत का? त्यांच्यावर अन्याय होत नाहीये का? तर आम्ही याच्याच विरुद्ध बोलतो. तर ताई, मला तुम्हाला इतकं सांगायचं, तुम्ही गेला चला ठीक आहे, न्याय मागण्यासाठी गेला, न्याय मागण्याचा अधिकार प्रत्येकाने दिलेला, प्रत्येकाला मिळालेला आहे, संविधानाने तो अधिकार सगळ्यांना दिलेला आहे. आता त्या मुलाचा इन्सिडेंट काय घडलेला आहे, त्या मुलावरती खोटी 498 केलेली आणि ती पण कशासाठी, का कारण काय सांगण्यात आलं की नवरदेव आमच्याकडे स्प्लेंडर गाडीची मागणी करतोय, त्या मागणीसाठी त्याने आमच्या मुलीला मारहाण केली आणि आमच्या मुलीला काढून दिलं. आणि झालेले काही उलटच, पण ते सिद्ध व्हायला तर टाइम लागेल. तर मी तुम्हाला सांगतो, सरासरी कमीत कमी एक तारीख अटेंड करायची कोर्टाची तर 10,000 रुपये लागतात. तीन तीन जणांच्या तारखी जर का अटेंड करायच्या तर 30,000 रुपये महिना चालतोय. आणि प्रत्येक ही जी डोमेस्टिक व्हायलन्स आणि 498 जी केस ती प्रत्येक महिन्यात येत असती. तर इतके पैसे आणायचे कुठून? त्या मुलाला पण कुठेतरी संताप येत असेल ना की हेच करायचं, नशा अधीनताकडे जास्त लक्ष द्यायचं, नशा करायची. नशा करणं हा पर्याय नाही. नशा केल्याच्या नंतर काय, तुम्ही मेले तर तुमची शिक्षा काही माफ होणार नाही, तुम्ही मेल्याच्या नंतरच तुमची ती केस बंद होणार. किती मुलं पुरुष असे दाखवायचे की 60-60, 70-70 हजार आज पण पोटगी देतात काहीही चूक नसताना. ठीक आहे, अन्याय जर का झाला असेल तर तुम्हाला न्याय मिळावा, तुमच्या पाठीमागे आम्ही स्वतः आहे. पण अन्याय जर का झालेला नाहीये, तुम्ही तुमचे शान शोक करण्यासाठी, तुमचे बाहेरचे अफेअर लपवण्यासाठी जर का नवऱ्यावरती आणि नवऱ्याच्या घरच्यांवरती जर का खोटे जर का केस करत असाल तर ताई तुम्ही सगळे चुकीचे आहात. आता विचार करा माझ्यावर, मी स्वतः सांगतो, माझ्यावरती कुठली केस चालू असेल ना, माझ्यावरती कुठली 498 ना कुठली 125 DV. माझ्यावरती माझ्या बायकोने कुठली केस केली माहिती, माझ्या एक्स वाईफने, विनयभंगाची. आता तुम्ही थोडा विचार करा की एका नवऱ्यावरती एका महिलेचा तिच्या बायकोचा विनयभंग होऊ शकतो का? विचार करण्यासारख्या गोष्टी इथं. कायद्यात पण काही चुकीच्या तरतुदी इथं, चुकीच्या तरतुदी नसल्या तरी महिला त्याचा एकदम गैरवापर करतायत आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे, त्यासाठी आम्ही हे गोष्टी करतो. आम्ही फक्त रील टाकून तुमचं मनोरंजन व्हावं म्हणून रील टाकत नाहीये. आम्ही पण ग्राउंड पातळीवर जाऊन काम करतो. जितके पण मुलं असतील महाराष्ट्रातले सर्व, की ज्यांना बाबा की जे पत्नी पीडित आहेत, ज्यांच्या पत्नीने त्यांच्यावरती खोट्या केस केलेल्या आहेत, त्या पोटगी देतात आज पण, जे व्यसन अधीनता करतात, त्या त्या ठिकाणचे प्रॉपरची मुलं आहेत की ज्या केसमध्ये फसले, आम्ही त्यांचा ग्रुप बनवतो. प्लस आमच्याकडे वकील आहेत, आम्ही त्या वकिलांना त्यांना योग्य मार्गदर्शन करायला सांगतो आणि एकदम रिझनेबल फीमध्ये, फी म्हणजे फक्त त्यांच्या जेवणाचा खर्च आणि त्या वकिलांचा भाड्याचा खर्च निघाला, असे वकील फी आम्ही अरेंज करून देतोय प्रत्येक ठिकाणी. महाराष्ट्राला कुठल्याही कानाकोपऱ्यातला जो मुलगा असेल तो आमच्यासोबत जोडा, आम्ही हे काम करतोय. आणि ही जी गोष्ट आता आमच्यासोबत घडायली का, ही उद्या तुमच्या मुलासोबत जेव्हा घडल ना तेव्हा तुम्हाला कळेल. आणि तुमची सून जेव्हा तुमच्यावर अशा खोट्या केस करेल ना त्यावेळेस तुम्ही आम्हा माणसां थांबलं पाहिजे कुठतरी. बघू पुढे काय होतं. Thank you.
राह ऐसी जिनकी मंजिल ही नहीं।